नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी कमी वेळामध्येच होणारी ही चटणी आहे. जेव्हा केव्हा भाज्या नसतील तेव्हा अगदी आपल्या घरात सहज उपलब्ध टोमॅटो असतो, त्याच्यातून आज आपण टोमॅटो चटणी बनवणार आहे. गॅस ऑन करून मी पॅन गरम करून घेतलेला आहे. मिडियम हीटवरच गॅस ठेवलेला आहे मी इथे. तर सर्वप्रथम तेल टाकून घ्यायचं 2 चमचे पॅनमध्ये. 2 चमचे तेल टाकून झालेलं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरं मोहरी टाकायची. जिरे मोहरी थोडी तडतडू द्यायची. 1 चमचा आलं लसूण पेस्ट मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, असं लसूण फ्राय करून घ्यायचा, थोडासा याचा कच्चापणा जाण्यासाठी. त्याच्यानंतर इथे मी एकच कांदा घेतलेला आहे. तो कांदा मोठा होता त्याच्यामुळे मी एकच कांदा वापरते. बारीक चिरून घेतला आहे, टाकून घ्यायचा. मिक्स करून घ्यायचं. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी वरून अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. मिक्स करायचं आणि 1-2 मिनिटं कांदा फ्राय करून घ्यायचा व्यवस्थित. माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता त्याच्यामुळे मी वापरला नाही कढीपत्ता फोडणीसाठी. तुमच्याकडे जर असेल तरी नक्की वापरा कढीपत्ता. कांदा आता फ्राय झालेला आहे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा चटणी असे एकत्रित मसाला घेतलेला आहे. हे टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. मसाला थोडा फ्राय होऊ द्यायचा एखादा मिनिटभर.
मसाला आता फ्राय झालेला आहे. तर याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा बारीक चिरलेला. हा टोमॅटो मी पाव किलो घेतलेला आहे. तर या टोमॅटो आणि कांद्यामधून 2 व्यक्तींना पुरेल इतकी आपली टोमॅटोची चटणी तयार होणार आहे. मिक्स करायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. एक चमचा शेंगदाणा कूट टाकायचा. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करायचं सर्व पदार्थ एकत्र आणि एक 2 ते 3 मिनिटं झाकण झाकून शिजवून घ्यायचं याला वाफेवरती असं बिना पाण्याचं. आता झाकण ठेवून एक 2 मिनिटं शिजवून घेऊया याला. 2 मिनिट झालेले आहेत. मध्येच झाकण काढून परत एकदा मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून अजून 2 मिनिटं वाफेवरती शिजवूया. आता आपली 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघायचं. मिक्स करून घ्यायचं एकदा. इथे आपली गरमागरम अशी टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. ही एक आता बाउलमध्ये काढून घेऊया.
टोमॅटोची चटणी ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.